नमस्कार, आपल्या सर्वांचं आपल्या स्वामी रिअलायझेशनवर स्वागत आहे. मी KiranThakur, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. मी लगातार आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करत असते. आज आपण फलश्रुतीविषयी बघूयात. आता फल म्हणजे काय? फळ म्हणजे मी जे काही पेरलेलं आहे त्याच्यावरनं मला अपेक्षा आहेत की मला खूप चांगलं फळ मिळावं. जसं एखादी बाग आपण तयार करतो है ना, शेती म्हणा, बाग म्हणा, आपल्याला अपेक्षा असतं की मी किती खर्च केलाय, किती मेहनत केली आणि मला माझं फळ मिळालंच पाहिजे. अशाच प्रकारे आपलं जीवन असतं है ना. आपण अध्यात्म करत आहे, आपण मेहनत करत आहे, आपण भरपूर काही कष्ट घेत आहे, मग आपल्याला ईश्वराकडनं अपेक्षा असते की मला फलश्रुती झालीच पाहिजे. खूप जणांचे अनुभव कधी कधी ऐका की अचानक काहीतरी सडनली झालं, रातोरात त्यांची लाईफ खूप चेंज झाली आहे. हे कशामुळे होतं? नसीब तर आहे, पण प्लस त्यांची मेहनतसुद्धा आहे आणि कर्मसुद्धा आहे. आता कर्मकांड याविषयी आपण नंतर कधी बोलूया, पण हे कर्मकांड जर म्हटलं तर हे फक्त ईश्वराला माहीत आहे, आपल्याला काहीच माहीत नाही. आपल्याला वाटतं मी हे खूप चांगलं केलं आहे, पण नाही, ते ईश्वराला माहिती आहे की सरळ आहे का उलट आहे. मग आज दुर्गा सप्तशतीविषयी मी बोलणार आहे आणि मी स्वतः करते. मी भरपूर काही उपाय जेव्हा करते, उपाय नाही म्हणता येईल, साधना म्हणता येतात, की ईश्वर करून घेतो, मी नाही करत, ईश्वर करून घेतो. आणि आपण कोणी आहे नाही असं म्हणणार की मी करत आहे, नाही, ईश्वर करून घेत आहे. तर दुर्गा सप्तशती पाठ आपल्याला असं सांगतो की निगेटिव्हिटीला कट. दुर्गा मातेने राक्षसाचा वध केला होता है ना. आपण नवरात्रांमध्ये याचे पाठ केले जातात, तसंही घरामध्ये खूप लेडीज आहे कुंजिका स्तोत्र पठण वगैरे करतात. मग आज आपल्याला बघायचं आहे की आपल्या जीवनामध्ये आपल्याला फळ नाही मिळत, सक्सेस नाही मिळत, निगेटिव्हिटी लगातार आहे, शत्रुत्व आपल्या मागे असतात, ते आपल्याला दिसत नाही. काही जेव्हा क्लायंट येतात, मी जसं कोणाचं हँड रीडिंग करते, कुंडली बघते, वास्तू करते, तर खूप जणांचे गुपित शत्रुत्व खूप काही निघतात. कुंडली आपल्याला भरपूर काही सांगतं, फक्त आपण मानत असेल तर, है ना. मग आज आपल्याला बघायचं आहे की दुर्गा सप्तशतीमध्ये अशी कोणती नामावली आहे की ती रोज पठण केल्यामुळे आपल्याला खूप चांगलं फळ मिळेल, पण नियमाने. खूप जण म्हणतात की ते फक्त वाचून मोकळं व्हायचं का? नाही, हर एक गोष्टीचा काही ना काही नियम असतो. जर तुम्हाला लगातार शत्रुत्व आहे, तुम्ही बीमार आहे, तुमच्या घरामध्ये प्रगती होत नाहीये, तुमचं स्वतःचं मन खूप निगेटिव्ह झालेलं आहे, भयभीती मनामध्ये आहे, कोणतंही कारण असो, तुम्ही दुर्गा सप्तशतीमधलं दुर्गा मातेची नामावली आहे, एकशे आठ नामं आहेत आणि ती नामावली दुर्गा सप्तशती मा पाठामध्ये तुम्हाला मिळेल. आता ही पाठ कुठे मिळेल? मार्केटला इझिली मिळतं, नामावलीचं पण छोटंसं पुस्तक मिळतं, पण लवकर मिळणार नाही. तर दुर्गा सप्तशती पाठामध्ये जी लक्ष सॉरी दुर्गा मातेची जी नामावली दिलेली आहे ती आपल्याला रोज पठण करायची आहे. आता कधीपासनं आणि कशा प्रकारे? मंगळवार दिवस पकडायचा.
या तुम्ही नवरात्रापासून सुरुवात करू शकता, या पौर्णिमा या एक तर अष्टमी, यापैकी कोणताही दिवस. आता किती दिवस लगातार रोज वाचा, काही वेळ नाही लागत. दहा मिनिटं, दहा मिनिटंही नाही. तुम्ही का नवीन नवीन जेव्हा वाचन सुरू करणार ना तर तुम्हाला भारी जाणार, पण नंतर ते तुम्हाला पाठ होऊन जाईल. त्याच्यामध्ये दुर्गा मातेचे नावं आहे त्या नामावलीमध्ये आणि अनुक्रमणिकामध्ये पण नामावली दिलेली आहे. आपल्याला गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. तुम्ही सकाळी वाचू शकता दहाच्या आधी या संध्याकाळी, पण मी सांगते की संध्याकाळी दिवे लावायच्या वेळेवरती हे एक सर्वात बेस्ट आहे. जसं मी सहा साडेसहाच्या नंतरच वाचन करते. गाईच्या तुपाचा, फक्त गाईचं तूप पाहिजे आणि तेलाचा तुम्ही लावत असेल तर बेस्ट आहे, दोन्हीही लावू शकता. ठीक आहे. आणि मंगळवार दिवसपासून सुरुवात करा. स्वच्छ वगैरे तुम्ही तिथे पाणी ठेवलेलं असतं, प्रसाद असतो, काहीच हरकत नाही. दुर्गा मातेचा फोटो नसला तरी काहीच हरकत नाही, कारण या दुर्गा सप्तशतीमध्ये स्टार्टिंगला देवीचा फोटो आहे. ज्या दिवसपासून सुरुवात करणार आहे तर देवीला म्हणायचं, हे देवी माता, मी तुला आवाहन देत आहे, माझ्या जीवनात काय चाललंय हे तुला सगळं काही माहीत आहे. लेडीज जेंट्स कोणीही करू शकतं. आणि तुमची जी इच्छा आहे ती सांगायची. आसनावरती बसायचं, होत असेल तर लाल कलरचं जर वस्त्र घालत असेल तुम्ही रोज तेवढ्या वेळ साधनेला तर खूप चांगलं आहे. त्यानंतर तुपाचा दिवा लावा, स्वतःला तिलक लावा आणि नंतर पहिले मंत्र म्हणायचा, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. त्यानंतर ती पूर्ण नामावली वाचायची आहे आणि ते वाचन झाल्यानंतर दुर्गा मातेला प्रार्थना करायचं आहे. या फोटोमध्ये बघा दुर्गा मातेचं रूप कसं आहे. अशा प्रकारे भरपूर काही गोष्टी तुमच्यामध्ये येतील, तुमच्यामध्ये भरपूर शांततेचं प्रतीक पण येईल आणि तुम्हाला तुमच्या चेहऱ्यात फरक दिसेल. हे रोज करा आणि याचे रिझल्ट बघा.